मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी आजची मोठी बातमी. शिक्षकांना पदोन्नतीसाठी टीईटी अनिवार्यच राहील का? काय सांगतो शिक्षण विभागाचा निर्णय, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात शिक्षक संवर्गातून पदोन्नतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असण्याच्या अनिवार्यतेवर शिक्कामोर्तब झाले आहे. टीईटी उत्तीर्ण या अर्हतेबरोबरच पदोन्नतीसाठी आवश्यक अन्य अर्हता धारण केलेल्या शिक्षकच पदोन्नतीसाठी पात्र असल्याचे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. शिक्षण सेवेत येऊ इच्छिणाऱ्या नव्या उमेदवारांसह सेवेत कार्यरत राहू इच्छिणारे शिक्षक पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच दिला. निवृत्त होण्यास 5 वर्ष बाकी असलेल्या शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होण्यातून सूट देण्यात आली. मात्र निवृत्त होणाऱ्या शिक्षकांना पदोन्नती हवी असल्यास पदोन्नतीसाठी त्यांनाही टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक करण्यात आले. तसेच टीईटी उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर राज्य परीक्षा परिषदेने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख पदासाठी जाहीर केलेल्या विभागीय परीक्षेच्या पात्रतेमध्येही टीईटी उत्तीर्ण असण्याची तरतूद नमूद केली आहे. या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालकांनी शिक्षण संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती प्रकरणी कार्यवाही करण्याबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शन मिळवण्याची विनंती पत्राद्वारे केली होती. या पत्राला आता शिक्षण विभागाचे अवर सचिव शरद माकणे यांनी पत्राद्वारे दिलेल्या उत्तरानुसार न्याय निर्णयाच्या संदर्भात पुढील कार्यवाहीबाबत राष्ट्रीय शिक्षक परिषद तसेच केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडे विचारणा करण्यात आली आहे. याबाबतचे अभिप्राय अप्राप्त आहेत. तसेच न्यायनिर्णय पारित झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्ष कालावधीत टीईटी उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदावर तुर्तास पदोन्नती देता येणार नाही. टीईटी उत्तीर्ण या अर्हतेबरोबरच पदोन्नतीसाठी आवश्यक अन्य अर्हता धारण केलेले शिक्षकच पदोन्नतीसाठी पात्र असल्याचे पत्राद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. गोसावी म्हणाले, पदोन्नतीच्या कार्यवाहीबाबत शासनाकडे मार्गदर्शन मागण्यात आले होते. टीईटी उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदत देण्यात आली असल्याने 2 वर्षाच्या मुदतीत टीईटी उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून पदोन्नती देण्याबाबत जिल्हा स्तरावरून तसेच संघटनांकडून मागणी करण्यात आली होती. मात्र आता शासनाच्या सूचनानुसार कार्यवाही करण्यात येईल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.